पालघर जिल्ह्यातील वापी आछाड तलासरी तपास नाकावर अवैध खैर हायवेवर येत असल्याची गुप्त माहिती च्या आधारावर डहाणू वनरक्षक दिवाकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रियंका पाटील यांच्या सहकार्यासह आज सकाळी 6 वाजता वापी आछाड तलासरी होऊन पाठलाग करत महालक्ष्मी मंदिराजवळ कासा व आछाड वन तपासणी नाकेदारांनी आज 50 लाखांचा खैर पकडला. तसेच आरोपींसह वाहनांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात गेल्या अनेक वर्षांपासून खैरचा काळाबाजार करणाऱ्यांवर आछाड कासा तपासणी नाकांची संयुक्त कामगिरीचे पालघर जिल्ह्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील कौतुक केलंय. तसेच कासा येथील वनरक्षक कोळी साहेब यांच्या टीमने देखील सहकार्य केलं म्हणून फिल्मी स्टाईलमध्ये महालक्ष्मी मंदिराजवळ 50 लाखाच्या खैर जप्त करण्यात आलाय व पुढील कारवाईसाठी गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आली आहे. तसे या मालाचे अजून कोणी वारस आहेत का, असतील तर त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल होणार असल्याचं या निमित्तानं बोललं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.